नमस्कार सर्वांना, अगदी सुप्रभात. सकाळची आपल्याला ही वेळ चालू झालेली आहे. नाश्ता तयार आहे, झालेला आहे आणि आता आपण स्वयंपाक करणार आहोत. याची पूजा करून घेते प्रथम. आपण आता स्वयंपाक करणार आहोत. स्वयंपाकाचा बेत आहे ते म्हणजे चकोल्या किंवा त्याला वरणफळ असंही बोललं जातं. तिखट वरणफळ आपण करणार आहोत. चला मग ती कशी करायची पाहूया. प्रथम देवा भात लावलेला आहे कुकरमध्ये. प्रथम आपण आता ही कणिक मळून घेऊया चकोल्यासाठी, कारण कुकर होईपर्यंत आपली कणिकसुद्धा ही छान अशी भिजेल. अगदी थोडं थोडं पाणी घालतच आपल्याला कणिक भिजवायची आहे. आणि कणिक चपातीच्या जी आपली कणिक असते त्याच्यापेक्षा थोडीशी घट्ट अशी भिजवावी लागते. कणिक मळणं हे सुद्धा एक कौशल्यच आहे. तुम्ही कशी कणिक मळत आहात त्याच्यावर तुमचा पदार्थ हा अवलंबून असतो. मग चपाती असेल, पोळी असेल किंवा वरणफळ असतील किंवा सांज्याची पोळीसुद्धा असेल. कणिक आपली ही मळून होत आलेली आहे. आपण आता याला थोडंसं तेल लावून ठेवणार आहोत.
माझ्या मनात एक गोष्ट आली, मी गॅसची पूजा केली खरं, पण तुमच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला असेल, आजच्या या आधुनिक युगात सुद्धा चुलीची पूजा केलेली पाहिजे होती, पण आज आधुनिक युगामध्ये अशी गॅसची पूजा केली जाते. हो, कारण याच्यावरच आपण सगळे अन्नपदार्थ शिजवतो, तेच अन्नपदार्थ आपल्या सगळ्या पोटात जात असतात आणि त्याच्यातूनच आपली जडणघडण होत असते, स्वभावाची, विचाराची, आपल्या कामाची, आपल्या ज्ञानाची. त्यामुळं अग्निदेवतासुद्धा तथास्तु असं म्हणत असते, म्हणून अग्निदेवतेला पण प्रसन्न करणं गरजेचं असतं. हा शेवटी आपला श्रद्धेचा भाग आहे. जशी ज्याची श्रद्धा तसं त्याला त्याचं फळ मिळत असतं. कणिक आपली छान अशी मळून झालेली आहे. तोपर्यंत आपण चकोल्याची तयारी करून घेऊया. कांदा चिरून घेऊया, डाळ फोडणी घालूया चकोल्यासाठी. अगदी वेगळ्या पद्धतीनं मी आज तुम्हाला चकोल्या करून दाखवत आहे, झटपट अशा चकोल्या. आता मी टॅमॅटो आणि कांदा दोन्ही चिरून घेणार आहे. टॅमॅटो मी धुवूनच ठेवलेला आहे. कुकरची आपल्या एक शिट्टी झालेली आहे. हां, तुम्हाला एक सांगायचं राहून गेलं. माझी मुलगी स्नेहल आणि माझे जावई रोहित या दोघांनी मिळून नवीन यूट्यूब चॅनेल चालू केलेलं आहे आणि त्यांच्या चॅनेलचं नाव आहे SneHits World. तर या चॅनेलला अवश्य भेट द्या. अतिशय छान छान असे व्हिडिओ आहेत आणि तुम्हाला घर बसल्या अगदी पुण्यातील सर्व व्हिडिओ पाहता येतील. मग ब्लॉग आहे, फिटनेस आहे, कुकिंग आहे, असे वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी तुम्हाला या चॅनेलवर नक्की पाहता येतील. त्यामुळं अवश्य आणि अवश्य पहा. कालचा व्हिडिओ त्यांचा खूप छान असा होता, तो म्हणजे आंबा महोत्सव, पुण्यातील दगडूशेठ हलवाई गणपती तिथं केलेला, तिथला तो आंबा महोत्सव, तिथलं ते वातावरण खूप छान सुंदर असं होतं. मी तर प्रथमच तो आंबा महोत्सव यूट्यूबच्या माध्यमातून पाहिला. खूप छान सुंदर असं होतं आणि व्हिडिओसुद्धा खूप छान असा केलेला आहे. त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे काय होईल, तुम्हाला ज्या नवनवीन नोटिफिकेशन आहेत त्या येत राहतील आणि व्हिडिओचा तुम्हाला आनंद घेता येईल. कांदा आपला चिरून झालेला आहे. टॅमॅटो मी बारीक चॉप करते.
आपली सगळी तयारी होईपर्यंत इकडे कुकरही आपला झालेला आहे भाताचा. गॅसवरून पातेलं तापत ठेवलेलं आहे आणि आपण आता तेल घालत आहोत. हे तेल जे आहे लाकडी घाण्याचं तेल आहे. तेल आपलं तापलेलं आहे. याच्यामध्ये मी आता हे मोहरी घातलेली आहे, हे जिरं आहे हेही घालत आहे. त्याचबरोबर हा कढीपत्ता थोडासा सुकलेला आहे, त्याच्यामुळे मी अगोदर कांदा टोमॅटो घालते, त्याच्यानंतर हा कढीपत्ता घालते. कांदा घातलेला आहे, हा टोमॅटो आहे आणि याच्यानंतर हा कढीपत्ता. कांदा पहा आपला छान असा भाजत आलेला आहे. कांदा भाजलेला आहे. आता याच्यात मी हे मीठ घालते. मीठ जे आहे ते चवीनुसार घालायचं आहे. सर्वसाधारण एक पातेले भरून माझे वरणफळं होतील. एक चमचा मी मीठ घातलेला आहे. तिखट जे आहे ते सुद्धा मी एक चमचाभर घालते. त्याच्यानंतर हा हिंग आपण घालत आहोत भरपूर असा. हिंग घातलं की छान खमंग असे लागतात, चकोल्या छान लागतात. थोडीशी हळद घातलेली आहे आणि आता हे मी पाणी ओतून घेते. याच्यामध्ये ही मसुरा डाळ आपण धुवून ठेवलेली होती ती घालत आहोत. अर्धी वाटी मसुरा डाळ आहे. याला उकळी आल्यानंतर आपण झाकण ठेवणार आहोत. 5 मिनिटांमध्येच आपली ही डाळ शिजेल. तोपर्यंत आपण लसूण, खोबरं, कोथिंबीर हे चेचून घेत आहोत याच्यामध्ये घालण्यासाठी, कारण त्यांना टेस्ट अतिशय छान अशी येते. हे खोबरं आहे खिसलेलं, कोथिंबीर घालते. हा लसूण आहे आणि बाकीचा लसूण फोडणीसाठी ठेवलेला आहे. आणि थोडंसं आपण जिरं घालत आहोत. एक चमचाभर जिरं घातलेलं आहे. पहा हे उकळलेलं आहे, छान असं ही डाळ शिजलेली आहे. आपली तयारी होईपर्यंत हे लसूण खोबरं घातलेलं आहे. तोपर्यंत आपण चकोल्यासाठी लागणाऱ्या ज्या चपात्या आहेत त्या लाटून घेत आहोत. ही आपण आता फोडणी करून ठेवत आहोत लसणाची. फक्त आपण यात लसूण फोडणीला घालत आहोत.
पहा, ही फोडणी पहा लसणाची झालेली आपली फोडणी. बंद करते गॅस मी. आणि आपण आता चकोल्यासाठी लागणाऱ्या चपात्या लाटत आहोत. कणिक पहा आपली मळून ठेवलेली छान भिजलेली आहे आणि पातळ अशी ही चपाती लाटून घ्यायची. याला फोल्ड वगैरे काय करायचं नाही, आपण असंच पीठ टाकून हे लाटत आहोत. फक्त पातळ अशी लाटायची आहे. पहा, डाळ शिजलेली आहे. आता हे मी कट करून घेते आणि याच्यात टाकणार आहे. अशा पद्धतीने कट करते. व्हिडिओ थोडासा मोठा होत आहे, कारण सगळे पदार्थ अगदी व्यवस्थित दाखवायचे म्हटले की व्हिडिओ हा मोठा होणारच, पण तरी मी तो छोटा करण्याचा प्रयत्न करते एडिटिंग करून. आपलं हे चॉप करून झालेलं आहे. आता याच्यात मी हे घालते, याला उकळी आलेली. सगळे गोळे अशाच पद्धतीने लाटून घेऊन मी याच्यात टाकणार आहोत. शिजत आलेला आहे आपला. आणि आता ही शेवटची चपाती आता मी घालत आहे. मला शिजत आहे. याच्यात मी थोडंसं अजून पाणी घालते. पाणी इकडे मी गरम करत ठेवलेलं आहे, ते गरम पाणीच याच्यात घालणार आहे. पहा, हे गरम पाणी उकळलेलं आहे, हे थोडंसं घालते कारण हे चकोल्या शिजल्यानंतर परत घट्ट येतात. आणि आता आपण ही जी फोडणी करून घेतलेली होती ही फोडणी आता आपण वरून घालत आहोत. एक 5 मिनिटात आपल्या आता ह्या चकोल्या शिजतील. खूप छान असा वास येत आहे. चकोल्या आपल्या शिजत आहेत तोपर्यंत आपण आंब्याची चटणी करणार आहोत. याची आपण साल काढून घेत आहोत. कटरने याची आपण हे साल काढून घेतो, कारण सालावर चीक असतो, साल त्यामुळं तुरट असे लागतात ते. अगदी बारीक आपण आता याचे चॉप करून घेणार आहोत आणि मिक्सरमध्ये हे बारीक करून घेणार आहोत.
म्हणला की आंबा हा असतोच आणि याने तोंडाला अधिक चव येते, जेवणाची लज्जत वाढते. भांड्यात मी बारीक करून घेते. याच्यात मीठ, तिखट, साखर किंवा गूळ वापरायचा आहे. बारीक करत असतानाच याच्यात मी आता हे सगळं घालते. पाव चमच्याला थोडंसं जादा, अर्ध्या चमच्याला थोडंसं कमी साखर, लाल मिरची पावडर किंवा तिखट काही चालू शकतं. पहा, छान असं बारीक झालेलं आहे. आता आपण याच्यात फोडणी करणार आहोत. जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि हे आपलं तापलेलं आहे, धूर निघत आहे. मोहरी टाकले, जिरं घातलेलं आहे. गॅस बंद करते आणि हा कढीपत्ता घालते. घेतलेला जो आंबा आहे तो घालत आहे. गॅस मी बंद केलेला आहे. आपली तयार आहे. चकोले आहेत, याच्यात मी तूप घालते. याच्यावर हे साजूक तूप आहे. आणि हा कांदा चिरून नंतर घेणार आहे. असं हे आपलं ताट तयार आहे. पहा, हा कांदा आहे चिरून घेतलेला आहे, गाजरही सोबत ठेवलेला आहे. आपलं ताट छान पद्धतीनं तयार झालेलं आहे. चला या जेवायला पटपट. प्रथम मी नैवेद्य दाखवते याचा.